कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला अशी नाराण करणं हे अयोग्य नाही तर आमदाराची वर्तन आमदाराचे वर्तन कसं असावं हे जे महाराष्ट्रात चित्र गेलं आणि आम्ही सगळेच आमदार मा, आमच्या माना शर्मिनी खाली गेले ही भूमिका माझी स्पष्ट आहे की जीवन निकृष्ट दर्जाचं असतं तिथल्या कर्मचाऱ्यांचे वागणेही फार काही आमदारांना सन्मान करणारा व्यवस्थित आहे तिथल्या राहणाऱ्यांचा ते सन्मान करतात त्यांच्याशी व्यवस्थित बोलतात असंही नाही पण तरी त्यांच्यावरती आमदारांनी हात उचलणं हे काही योग्य नाही आमदारांनी असं वागू नये असं मला वाटतं आणि मारहाण करणं हे तर म्हणजे काहीतरी कुठल्याच कक्षेत नसत आणि ते जे आमदार आहेत ते परमपूज्य प्रार्थनीय स्मरणीय त्यांचे एका एक प्रत्येक वक्तव्य त्यांच्या वागण्यात त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं पण जे काय झालं ते योग्य नाही त्याच्याने आमदार आमचीच जाते परंतु सर आकाशवाणी आमदारच्या त्या निवासाच्या कॅन्टीन मध्ये अशा पद्धतीने म्हणजे निकृष्ट दर्जाचं जेवण देण्याची ही पहिलीच वेळ नाही त्याच्या वेळ अनेक झाली मी अनेक वेळा ही तक्रार करून बसलो आहे की तिथलं जेवण तरी चांगलं ठेवावं अनेक आमदार तिथेच जेवतात अनेक कार्यकर्ते तिथेच जेवतात कमीत कमी त्यांना तर चांगलं जेवण द्या आणि ही सरकारची जबाबदारी आहे म्हणजे आमदारांना आम फाईव्ह स्टार सारखं जेवण आमदार इथे मिळतं काही काही तिथे फायव्ह स्टार देऊ नये पण एखादी चांगली मराठी खानावळ जशी चांगलं परळमध्ये जेवण देते तिथल्या कर्मचाऱ्यांचे ही फार काही आमदारांना सन्मान करणार व्यवस्थित आहे तिथल्या राहणाऱ्यांचा ते सन्मान करतात त्यांच्याशी व्यवस्थित बोलतात असंही नाही पण तरी त्यांच्यावरती आमदारांनी हात उचलणं हे काही योग्य नाही आमदारांनी असं वागू नये असं मला वाटतं आणि मारहाण करणं हे तर म्हणजे काही कुठल्याच कक्षेत बसत आणि ते जे आमदार आहेत ते परमपूज्य प्रार्थनीय स्मरणीय आहे त्यांचे त्यांचे एक प्रत्येक वक्तव्य त्यांच्या वागण्यातलं त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं पण जे काय झालं ते का योग्य नाही त्याच्याने आमदार आमचीच लाज जा त्या परंतु सर आकाशवाणी आमदारच्या त्या निवासाच्या कॅन्टीनमध्ये अशा पद्धतीने म्हणजे निकृष्ट दर्जाचं जेवण देण्याची पहिलीच वेळ नाही त्याच्या वेळ अनेक वेळासाठी मी अनेक वेळा ही तक्रार करून बसलो आहे की तिथलं जेवण तरी चांगलं हो अनेक आमदार तिथेच जेवतात अनेक कार्यकर्ते तिथेच जेवतात कमीत कमी त्यांना तर चांगलं जेवण द्या आणि ही सरकारची जबाबदारी आहे म्हणजे आमदारांना आम फायव्ह स्टार सारखं जेवण आमदार येथे मिळतो काही काहीपणे इथे फाईव्ह स्टार देऊन एका पण एखादी चांगली मराठी खानावळ जशी चांगलं परळमध्ये जेवण देते त्या पद्धतीचं तर जीवन द्या एवढी अपेक्षा करणं काय चुकीच आहे का आमदारांनी